किल्ले सरसगड पालीगावच्या पूर्वेला दक्षिण उत्तर पसरलेला सरसगड. समुद्रसपाटीपासून 444 मीटर उंचीवर असलेला हा सरसगड. गडाच्या चढाईचा मार्ग खडा व दमछाक करणारा आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज आपण जाणार आहोत पाली येथील सरसगडावर. तर पुढे ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा, पुढे मजा खूप येणार आहे. आणि बघा ही आमची मावशी कशी बघते.
मित्रांनो, तुम्ही गेलात का या गडावर? चला मित्रांनो, तुम्ही नसेल गेलात तर आज तुम्हाला घेऊन जातो मी या गडावर, सरसगडावरती. फटाफट रेडी वगैरे झालो आणि आलो गावात. एकत्र सगळे जण जमले होते तिथे, सगळे जमलो, काय चाय नाश्त्याचे सामान वगैरे आणलं आणि नंतर निघालो सरसगडाकडे. पेट्रोल वगैरे गाडीत टाकला, पेट्रोल फुल केलं आणि निघलो पालीला. पालीला बालाश्वराच्या मंदिराच्या पाठच्या बाजूला आहे हा सरसगडाचा रस्ता. तुम्हाला दिसेल तिथं बोर्ड लावलेला आहे. तिथनं आपण वरती गेलो का पोचू सरसगडाच्या पायथ्याजवळ, जिथनं आतमध्ये आपल्याला जायचं.
मित्रांनो, आता वाजलेत 8 आणि आम्ही पोहोचलोय सरसगडाच्या पायथ्याशी, जिथे आम्ही आता गाड्या पार्क करतोय. हर्षिकेश मस्कर, अमय जोशी, यश राऊत. आम्ही आता पार्किंगसाठी गाड्या शोधतोय, पार्किंगसाठी जागा शोधतोय, गाड्या नाही. गाड्या आमच्याकडे आहेत.
फोन कुठं उचलतेत बघ.
आणि आम्हाला निघायचं होतं मित्रांनो. हा बघा, प्लॅन मित्रांनो काहीच करू नका. आम्ही ठरवलं की 5 वाजता गावात निघू आणि 5:30 पर्यंत इथं पोहोचू. आणि इथं आम्ही पोहोचलो होतो 8:30 वाजता. बघा चेहरे बघा, काळोख पडले.
हो ठीक.
या अंधारात आम्हाला वाटा कशा सापडणार आहेत?
एकदम कडक.
तर मित्रांनो, आम्ही निघालो होतो सरसगडावर आणि आमचा एक मित्र यश राऊत, तुम्हाला दाखवतो. मित्र ये, कॅमेरा ते, कॅमेरा ते,
अरे काय गप बस यार.
कॅमेरा ते. मित्रांनो हा बघा, यश राऊत येणार नव्हता.
आपला डायलॉग घे. जाके
नव्हतं येत बाबा.
भाई तू नसता आलास ना तर तुला माझ्या नसती भेटली.
परमिशन परमिशन.
पैसे तुम्हाला मी गाड्या देत होतो ना, गाडी
भाई गाड्या देऊन काय उपकार करतो का तू? ऐक मित्रांनो, याला एकच सांगणं आहे आमचं सगळ्यांचं की मथुरा काशी अभी बाकी, ये तो अभी झाकी है, सरसगड अभी बाकी है. हा मेरी जान.
6 वाजता उठून पाली देतो.
6 नाही 8च्या गाडी देतो.
आजच्या गाडीला पाली देतो.
मग त्या दिवशी ह्याच्यासाठी लवकर आलोय मी. मग आयफोन द्यायचा होता एका पोराला.
मित्रांनो रोज पाली येतोय कॉलेजला आणि रस्ता नाही माहित.
का पडले तर कधी येतो काय लवडता का मी तर राहतो.
ए गाली नाही, गाली नाही.
मजा वाटत ह्याला पण राहता इथं, मी तर येतो.
मित्रांनो हा बघा, पालीची ऑडियन्स असेल ना मित्रांनो, बघा पालीत राहता गेले लहानापासून आणि याला सरसगडावर ना आलाय.
माहिती नाही कुठे जातो.
कुठला मारला मारला भावा.
मारला त्यांनी झाकी चाटू घाटू सगळा मारला त्यांनी.
24 जणांची 24 रुपये बिस्किट.
दाखव मुश्किल दाखव.
ऋषी स्पॉन्सर
सकाळी चाय नाश्ता कडक होणार.
मित्रांनो आमचं मॅनेजमेंट आमचा टाईट आहे आणि स्पॉन्सर आमचा बघा ऋषिकेश मस्कर.
स्पॉन्सर घाट बोलत तो. शुभमकडे घे जरा ये आपला ये आयडी वाले, आयडी वाला, आयडी वाले भिकार आयडी वाले.
आणि आमचं आता मित्रांनो आयडी, तुम्हाला आयडी दाखवतो, आयडी वाले हा बघा, आयडी वाले बघा.
आई एक मुद्दा पहिला रात्रीचं जेवण पहिले होणार व्हेज पुलाव,
हा
हा,
हा हा
नंतर रात्री 2 नंतर होणार मॅगी, आणि सकाळी उठल्यानंतर चाय बिस्किट गुड्डे सोबत.
हा लाय कम चहा बिस्किट आणि उन्हे गरम पाणी, गरम पाणी.
आणि उगवता सूर्य, आमच्या भविष्यासारखा तो उगवता सूर्य बघत बघत आम्ही चाय बिस्किट खाणार आहोत.
आणि तिथून निघणार तर डायरेक्ट गरम पाण्याच्या कुंडात आणि सरळ घरी.
हा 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 हा.
सरळ घरी.
थेट घरी जाऊन टांगडी लांब.
मित्रांनो, हा बघा, लास्ट पर्यंत त्यांनी टोप घेतलेत. अशा आपण आशा पकडू.
शिव घेणार आहे सिलेंडर भावा, आपला सिलेंडर घेणार आहे.
आपले तर काय काय ए यो
हा.
शिव भावा आपला सिलेंडर घेणार आहे.
ए शिव, आपल्यावर काय काय लोक चार्जिंग वर आहेत.
चला मित्रांनो, आता ट्रेकला आपण सुरुवात करूया. सॉक्स वगैरे घातले आणि झालो रेडी. मग काय सगळी मंडळी आपली सामान वगैरे घेऊन, साधारण लोक ट्रेक करतात पण आम्ही भाई डेंजर लोक होतो. आम्ही भाई फुल संसार घेऊन चाललो आहे ट्रेकला. टोपं, सिलेंडर, पाण्याचा जार, नाद करते काय आमचा. मग सगळेजण निघलो, ट्रेकला झाली सुरुवात. उत्साहाने झाली पण जाता जाता हवा टाईट झाली भाई. मित्रांनो, वरती पोहोचल्या क्षणी हळूहळू जसं जसं एक एक टप्पा आम्ही वरती जातो तसं तसं दृश्य एकदम सुंदर दिसत होतो. आपली मोबाईलची क्वालिटी एवढी खास नसल्यामुळे तुम्हाला दिसत नाही आहे भाई, पण क्वालिटी विषय होता एकदम वरती गेल्यानंतर व्ह्यू. नंतर काय बघा, सिलेंडर दाखवते भाई मी घेऊन जाते, जसं काय मी सगळा सिलेंडर मीच घेऊन गेलोय, असा एकदम ॲक्शन करून दाखवतोय.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
नंतर काय पुढे जाता क्षणी भाई लागला दम, मग सगळ्यांनी घेतला पहिला स्टॉप, बोलले जरा थांबूया, मग नंतर मग हळूहळू एक एक टप्पा करत करत जाऊया, कारण का आमच्याकडे सामान खूप होतं त्यामुळे थांबत थांबत गेलो भाई. तेवढ्यात मित्रांनो दिसला रस्त्यात एक साप. हा बघा भाई, डेंजर भाई. मित्रांनो, तुम्ही जर रात्रीचं येत असाल तर सावधपणे या आणि एक दोघं येण्यापेक्षा ग्रुपमध्ये या, कारण का इथं कुठला प्राणी येण्याची शक्यता सुद्धा आहे आणि किंवा जनावरसुद्धा पायाखाली येऊ शकतो.
मित्रांनो, पहिला स्टॉप आमचा इथनं, आता जाऊया परत. पहिला दुसरा स्टॉप आमचा.
ते दरवाजा पुढे एवढं करणार, दरवाजा आहे का?
मित्रांनो, आता पोहोचलो आपण दरवाजाजवळ, दाखवतो तुम्हाला, दाखवतो दरवाजाजवळ पोहोचलो.
मित्रांनो, गडाच्या पायरीजवळ तुम्ही पोहोचल्यानंतर तुम्हाला लागेल कातल कोरीव गुफा. आता रात्रीचा वेळ असल्यामुळे मित्रांनो तुम्हाला नीट दिसत नाही आहे. नंतर तुम्हाला मी दाखवतो सकाळी उद्या की काय काय कसं कसं व्ह्यू आहे. बघा, फुल माझ्या हायटीच्या डबलनी गवत होता मित्रांनो. इतकं गवतात आपण ट्रेक करत होतो, कारण का आपल्याला पहिला ट्रेक असल्यामुळे आपल्याला काय रस्ता इतका सापडत नव्हता, त्यामुळे आपण जसं जसं रस्ता भेटत तसं तसं जात होतो. पाण्याच्या टाक्यात आहे मित्रांनो, 8 ते 9 पाण्याच्या टाक्या आहेत. फायनली आपण तिथं पोहोचलो मित्रांनो. नंतर मित्रांनो केली जेवणाला सुरुवात. प्रत्येकाने एक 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 काम घेतलं आपल्या हातात आणि करायला लागले जेवणाची तयारी. आमच्या इथं भाई सगळीच पोरं लागलेले जेवणाला. सगळ्यांचे घरचे बोलत असते भाई पोरगा घरी करत नाही पण बाहेर फिरायला गेल्यावर बघा कसला करतोय कामं. हा बघा, हा शुभम राऊत भाई कापतय वास कांदा भाई, नाद करते काय.
तर मित्रांनो, आजचा आपला मेनू आहे पुलाव भात आणि काय रे, पुलाव भात आहे जेवणाला आणि रात्री आहे. मित्रांनो, आपल्या आजचा मेनू आहे पुलाव भात आणि आपल्या रात्री म्हणजे 2-1 वाजता रात्री आहे मॅगी आणि सकाळी चहा. भाई ट्रेक करा, पण आमचा कुठं आमच्यासोबत काढा नाद भाई नाद करते ना.
नाच करते काय, नाच करते काय, यावंच लागेल.
दिवसा नाही चढलं पण रात्री चढलं.
भाई, आमच्या गावाचा एक मित्रांनो वैशिष्ट्य आहे मित्रांनो, आमचे शिवभक्त एवढे आहेत खडकाली गावात की दिवसाचे नाही चढलेत कधी, पण रात्री गड सर केलाय भाई.
नाईट करायला आवड, नाईट करायला आवड.
कुठला गड सर केलाय? सरसगड.
नाद नाद नाद
ना
नाद लागतो, नाद लागतो.
यावंच लागतं, यावंच लागतं.
हॉटेल यार यावंच लागते. व्हाईट व्हेज पुलाव दाखव रे.
मित्रांनो, आजचा आपल्या जेवणाचा जो कुक आहे तो नवनाथ शिर्के आहे, हर्षल सपकाळ, शुभम राऊत असे कुक आहेत मित्रांनो, जे आपले आजच्या ट्रेकचे कुक आहेत मित्रांनो. त्यांनी अतिशय सुंदर पुलाव वगैरे बनवला होता, तो मस्तपैकी खाल्ला पोरांनी. तुम्ही बघा, त्यासाठी काकडी वगैरे पद्धतशीर आम्ही आणले होते, एकदम कोशिंबीर वगैरे तयार केली आणि गेली जेवणाला सुरुवात.
चला मित्रांनो, आता जेवण दाखवतो पुलाव आजचा जेवूया.
अरे लोणचा तोंडी लावायला ती जाम झाला.
मित्रांनो, पोरं एवढी दमली चढून की डायरेक्ट टोप गायब, 2 किलो पुलाव गायब.
अरे लोणचा पण लक्षात होता, मला वाटलं घेतला असेल. मी सांगतो ते फरसान माझ्या जीवाला लागला. मी आज बोली, मी बोलले ना तुला घेते बोले शुभम.
काम 25 झालं, काम 25 टोप गायब.
फायर. आणि
वन साइड सुका पाटील.
2 hours later.
मित्रांनो, सकाळी उठल्यानंतर म्हणजे आम्ही तसं झोपलो नाहीच, पण सकाळी जेव्हा उठलो आम्ही, जरासं अर्धा एक तास झोपल्यानंतर सकाळी जेव्हा उठलो आणि 5:30च्या दरम्यान मित्रांनो जो व्ह्यू बघा, ढगाची चादर बघा मित्रांनो, हा जो व्ह्यू आहे ना, अक्षरशः मी आत्तापर्यंत गड किल्ले फिरवले पण कुठंच एवढा भारी मला व्ह्यू बघायला भेटला नाही. कारण ते पण आमच्या सरसगडावर ना तर इतका भारी व्ह्यू असेल असं मला वाटलंसुद्धा नव्हतं, पण इतका भारी व्ह्यू मित्रांनो बघायला भेटलं. तुम्ही बघू शकता भाई, बेकार लेवल हो, एकदम सॅटिस्फॅक्शन इतकं झालेलं हार्टला की इतकी ढगाची चादर, तो पीस ऑफ माइंड जो भेटला आपल्याला बघायला, नाद खुळा.
7, 7:15.
मित्रांनो, वाजले सकाळचे 7:15 आणि आता तुम्हाला व्ह्यू दाखवतो पालीच्या सरसगडावरून. नुसत्या ढगांच्या चादर मित्रांनो आहे बघा. मी तर रात्रभर शेकोटी पेटवली होती. निखिल यांनी माझे फोटो काढलेत, यश राऊत. आणि मित्रांनो हा बघा, इथं आमची चाय वगैरे बनवलेली. हा शुभम राऊत आमचा शेफ, इथे चाय प्यालो. आणि हा आमचा हर्षल सपकाळ. हा बघा, ही बाकीचे गँग बसले इकडे सगळे. तर मित्रांनो, आता आमच्या इथे बनवलं आहे मॅगी. तुम्हाला मॅगी दाखवतो, थांबा. मॅगी म्हणते मॅगी, कुक शुभम राऊत.
मॅगी बनवून खूप नको.
तुम्हाला मॅगी दाखवतो.
या अमयला पण दाखव, शुभमला दाखव.
आणि हा बघा वाघ अमय दादा जोशी. मित्रांनो, हा बघू शकता आपले शेफ हर्षल सपकाळ आणि शुभम राऊत मॅगी बनवताना. आपली मॅगी कडे शिजते. पोराने एक टोप चाय प्यायलेत, पुलाव खाल्लाय आणि आता मॅगीवर जोर आहे. इथे सगळे सुका पाटील आहेत.
मित्रांनो, गडावरती शिवमंदिर आहे. त्या शिवमंदिरात आम्ही रात्री थांबलो होतो. तिथं जेवण वगैरे बनवलं आणि त्या गडावर मित्रांनो देवदेवतांची मूर्त्या वगैरे दगडामध्ये कोरलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता इकडं. त्यानंतर आपण निघलो परतीचा प्रवास करायला शंकर महादेवांच्या पाया पडून. मित्रांनो, बघू शकता काल रात्री तुम्हाला मी सांगितली ती कातलकोरी गुफा आहे ही. त्यानंतर आपण बघू शकता महादरवाजा सुद्धा आहे गडाला. बरंच काय काय आहे. पाठीमागं तुम्ही बघू शकता की मोहीम होत्या, म्हणजे गड संवर्धन करण्याचे मोहीमकार असतात.
मित्रांनो, इथं पाली विभागातले लोक आहेत, मंडळी प्रतिष्ठानातली, ते आले स्वच्छता मोहिमेसाठी. पाली विभागातले लोक आले स्वच्छता मोहिमेसाठी. यांच्यासारख्या लोकांमुळे गड आपल्यासाठी राहिलेत, म्हणजे तर त्यांची अवस्था खूप बिकट होते असते. मित्रांनो, पाली दरवाजा आहे, तुम्हाला दाखवतो बघा. पाली दरवाजा आहे मित्रांनो. इथनं खाली या 96 पायऱ्या ज्या तुम्हाला दाखवतो. काल आपल्या आपल्या रात्री जेव्हा ब्लॉगमध्ये आपण जेव्हा किल्ला चढत होतो तेव्हा तर आपल्याला दाखवायला जमलं नाही, कारण अंधार असल्यामुळे. आता तुम्हाला दाखवतो मित्रांनो, 96 पायऱ्या बघा. खाली पूर्ण दरी आहे उभा. हा पूर्ण असा विषय आहे आणि हा दरवाजा आहे. तर चला आता जाऊया डायरेक्ट खाली. मित्रांनो, बघा इथनं आम्ही रात्री काल पाण्याचा जार, सिलेंडर, शेगड्या वगैरे इथनं नेल्यात. आणि आता आम्हाला कालोखात दिसलं ना आम्ही किती कठीण रस्ता होता ना, आता दाखवत दिसतंय. मित्रांनो, सुखरूपपणे आम्ही सरसगड चढ उतार केलेला आहे. आता वाजले 10 वाजले असते साधारणतः. आता आपण जाऊया डायरेक्ट घरी. आजचा ब्लॉग इथेच एंड असेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.